नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण SRPF Daund 7 हा जो काही SRPFचा पेपर झाला होता काल, तर त्यामध्ये सेट डी, कुठला सेट आहे तर सेट डी आहे. तर या सेट डीमध्ये जेवढे काही GKचे तसेच चालू गणाचे प्रश्न विचारण्यात आले होते, तर ते सर्व प्रश्न आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण कव्हर करणार आहोत. प्रश्न अतिशय महत्त्वाचे आहेत आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून घेतलेले प्रश्न आहेत, तेच प्रश्न Police bharti SRPF दौंडमध्ये विचारण्यात आलेले आहेत. प्रश्न पाहूया, त्यानंतर तुम्हाला कळेलच. प्रश्न पहिलाच आहे, हा GKमध्ये आपण घेतलेला प्रश्न आहे, भारताच्या मध्यातून कोणते वृत्त गेले आहे? सर्वांना माहिती असेल, पर्याय अ कर्कवृत्त. भारताच्या मध्यातून कर्कवृत्त हे गेलेले आहे. प्रश्न 52वा आहे, हिमालय पर्वताची उंची किती मीटर आहे? प्रश्न मीटरमध्ये विचारला आहे. पर्याय अ 8611 मीटर आहे हिमालय पर्वताची उंची. त्यानंतर 53वा प्रश्न विचारण्यात आला आहे, महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या एकूण किती जागा आहेत? तर पर्याय ड महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या एकूण 288 जागा आहेत. लोकसभेच्या विचारलं तर 48 जागा आहेत. विधानसभेच्या 288. हे सर्व प्रश्न आपण बघा पोलीस भरतीमध्ये कव्हर केलेले प्रश्न आहेत. 54वा प्रश्न आहे, सर्वांना माहितीच असेल, छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला? तर पर्याय क शिवनेरी, जुन्नर या ठिकाणी आहे शिवनेरी. तर या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म झाला आहे. समाधी किंवा मृत्यू कोणत्या किल्ल्यावर झाला? तर बघा रायगड या ठिकाणी. प्रश्न आहे 55वा, हरिजन हे वृत्तपत्र कोणी सुरू केले? तर पर्याय ब महात्मा गांधीजी. महात्मा गांधीजी यांनी हरिजन हे वृत्तपत्र सुरू केले. 56वा प्रश्न आहे, कॉपर या मूलद्रव्याची संज्ञा कोणती? तर पर्याय ड Cu ही कॉपर या मूलद्रव्याची संज्ञा आहे. 57वा प्रश्न आहे, हा देखील प्रश्न आपण बघा घेतलेला आहे GK मध्ये. तर जमनापरी ही जात कोणत्या प्राण्याची आहे? तर पर्याय ब शेळी. जमनापरी ही जात शेळी या प्राण्याची आहे. 58वा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्य राखीव पोलीस बल जवानांचे प्रशिक्षण केंद्र कोठे आहे? हा देखील प्रश्न आपण घेतला आहे. पर्याय क नानवीज या ठिकाणी आहे महाराष्ट्र राज्य राखीव पोलीस बल जवानांचे प्रशिक्षण केंद्र. 59वा प्रश्न आहे, धरणाच्या पाण्याची क्षमता कोणत्या एककात मोजतात? तर पर्याय ब TMC मध्ये मोजतात धरणाच्या पाण्याची क्षमता.
60वा प्रश्न आहे, भारतातील सर्वात मोठे नैसर्गिक बंदर कोणते? तर पर्याय ड मुंबई हे बघा भारतातील सर्वात मोठे नैसर्गिक बंदर आहे. 61वा प्रश्न आहे, भीमा नदीचा उगम कोठे झाला आहे? तर सर्वांना माहिती असेल पर्याय क भीमाशंकर या ठिकाणी भीमा नदीचा उगम झाला आहे. 62वा प्रश्न आहे, मानवी शरीरातील गुणसूत्रांची संख्या किती? गुणसूत्रांची संख्या विचारली आहे, जोड्या किती आहेत? तर 23 जोड्या आहेत. आणि संख्या जर विचारली पर्याय अ 46. मानवी शरीरातील गुणसूत्रांची संख्या आहे 46, जोड्या आहेत 23. 63वा प्रश्न आहे, अ जीवनसत्वाच्या अभावाने कोणता रोग होतो? पर्याय ब रातांधळेपणा हा अ जीवनसत्वाच्या अभावामुळे होणारा रोग आहे. 64वा प्रश्न आहे, पाऱ्याचा उत्कलनांक किती? तर पर्याय अ 357 अंश सेल्सिअस एवढा पाऱ्याचा उत्कलनांक आहे. प्रश्न आहे 65वा, विद्युत धारेचे एकक कोणते आहे? तर पर्याय ड अँपियर हे विद्युत धारेचे एकक आहे. 66वा प्रश्न आहे, टेलिव्हिजनचा शोध कोणी लावला? तर पर्याय ब जॉन बेअर्ड. जॉन बेअर्ड यांनी टेलिव्हिजनचा शोध लावला. 67वा प्रश्न आहे, 3 जानेवारी हा कोणता दिन विशेष म्हणून साजरा केला जातो? तर सर्वांना माहिती असेल पर्याय क बालिका दिन. तर 3 जानेवारी हा दिवस बालिका दिन म्हणून साजरा केला जातो. 68वा प्रश्न आहे, भारतातील पहिल्या वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? तर पर्याय ब के.सी. नियोगी हे भारतातील पहिल्या वित्त आयोगाचे अध्यक्ष आहेत. 16व्या वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? तर अरविंद पनगारिया. अरविंद पनगारिया हे 16व्या वित्त आयोगाचे अध्यक्ष आहेत. 69वा प्रश्न आहे, भारतात नियोजन आयोगाची स्थापना कधी झाली होती? तर पर्याय क 15 मार्च 1950ला भारतामध्ये नियोजन आयोगाची स्थापनाही झाली होती. त्यानंतर प्रश्न विचारला जाऊ शकतो, पहिल्या नियोजन आयोगाचे अध्यक्ष कोण होते? तर पंडित जवाहरलाल नेहरू हे पहिल्या नियोजन आयोगाचे अध्यक्ष होते. त्यानंतर दुसरा एक महत्त्वाचा टॉपिक आहे, नीती आयोगाची स्थापना केव्हा झाली होती? नीती आयोगाची स्थापना, तर नीती आयोगाची स्थापना झाली होती 1 जानेवारी 2015 साली. 1 जानेवारी 2015 साली नीती आयोगाची स्थापना झाली होती. सध्या अध्यक्ष कोण आहेत नीती आयोगाचे? तर नरेंद्र मोदी. नरेंद्र मोदी सध्या अध्यक्ष आहेत. उपाध्यक्षपदी कोणाची निवड झाली पुन्हा एकदा? तर सुमन बेरी यांची निवड झाली आहे. 17वा प्रश्न आहे, गडचिरोली जिल्ह्यात जुलै 2024 मध्ये नक्षलवाद्यांशी झालेल्या चकमकीत खालीलपैकी कोणत्या पथकाने विशेष कामगिरी केली होती? तर पर्याय ब C60. 71वा प्रश्न आहे, भारत चीन युद्ध कोणत्या साली झाले होते? तर पर्याय ड 1962 साली भारत चीन युद्ध हे झाले होते. हे देखील प्रश्न आपण बघा पोलीस भरतीमध्ये घेतलेले आहेत. प्रश्न आहे 72वा, रामकृष्ण मिशनची स्थापना कोणी केली होती? तर पर्याय अ स्वामी विवेकानंद यांनी रामकृष्ण मिशनची स्थापना केली होती. 73वा प्रश्न आहे, घटना समितीचे अध्यक्ष कोण होते? तर पर्याय क डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे घटना समितीचे अध्यक्ष होते. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार असे कोणास म्हटले जाते? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना म्हटले जाते. 74वा प्रश्न आहे, भारताचे सरन्यायाधीश यांना शपथ कोण देतात? तर पर्याय अ राष्ट्रपती हे भारताचे सरन्यायाधीश यांना शपथ देतात. आता राष्ट्रपती कोण आहेत? तर द्रौपदी मुर्मू आहेत. कितव्या आहेत? तर 15व्या आहेत. पहिल्या महिला आदिवासी राष्ट्रपती जर विचारलं त्याचं उत्तर देखील असणार आहे द्रौपदी मुर्मू. महाराष्ट्राचे राज्यपाल कोण आहेत? रमेश बैस. पंतप्रधान आहेत नरेंद्र मोदी. कितव्यांदा निवड झाली आहे? तर तिसऱ्यांदा निवड झाली आहे. 75वा प्रश्न आहे, भारतीय स्टेट बँकेची स्थापना कोणत्या वर्षी झाली होती? तर पर्याय ड 1 जुलै 1955 साली भारतीय स्टेट बँक म्हणजेच SBIची स्थापना झाली होती. आणि नुकतंच SBIचे नवीन चेअरमन कोण बनले आहेत हा देखील प्रश्न आपण घेतला आहे. तर बघा श्री चल्ला श्रीनिवासुलू शेट्टी, श्री चल्ला श्रीनिवासुलू शेट्टी हे भारतीय स्टेट बँक चे नवे चेअरमन बनलेले आहेत. मित्रांनो, अशा प्रकारे Police bharti दौंड SRPF 7 हा जो काही काल पेपर झाला त्यामध्ये सेट डी मध्ये जेवढे काही GKचे चालू घडामोडीचे प्रश्न विचारण्यात आले होते तर ते सर्व प्रश्न आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण कव्हर केलेले आहेत. सर्व प्रश्न बघा, पोलीस भरतीमध्ये आपण जे काही चालू घडामोडीचे तसेच GKचे प्रश्न घेत असो व्हिडिओच्या माध्यमातून, तर त्यातलेच प्रश्न या पोलीस भरतीमध्ये विचारण्यात आलेले आहेत. मित्रांनो, अशाच माहितीसाठी किंवा प्रश्नांसाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन प्रश्न माहिती पडतील आणि जे काही पोलीस भरतीसाठी आवश्यक असतील ते प्रश्न आपल्याला पाहायला मिळतील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.